लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शहरात भाजपाला पूरक वातावरण असलं तरी देखील गोडसेंविषयी अँटी इन्कम्बन्सी, त्यात त्यांची उमेदवारी जाहीर करण्यासाठी विलंब झाल्यानं प्रतिस्पर्धी उमेदवाराला 2 महिने आधीच प्रचाराला संधी मिळाली, अशा विविध कारणांचा अहवाल भाजपाच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी वरिष्ठांना पाठवलेला आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघावर भाजपचा किंबहुना महायुतीचा वरचष्मा असताना देखील गोडसेंचा पराभव झाल्यानं शहरातील भाजपाच्या तीनही विधानसभा मतदारसंघातून मताधिक्य मिळाले नाही. याची कारणे मागणारा अहवाल प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मागवलेला होता. 2014 ते 2019 या काळात जवळपास 2.5 लाखांची आघाडी नाशकातून मिळालेली होती. भाजपचे शहरात 3 आमदार, 65 माजी नगरसेवक, देवळालीत अजितदादा गटाच्या सरोज अहिरे, सिन्नरमध्ये माणिक कोकाटे, याशिवाय इगतपुरी त्र्यंबक विधानसभा मतदारसंघाचे आमदार हिरामण खोसकर यांचेही तळ्यात मळ्यात असल्याची चर्चा बघता त्यांचीही मदत होईल अशी अपेक्षा होती. प्रत्यक्षात मात्र महायुतीच्या उमेदवाराचा पराभव झाला. नगरसेवकांनी आपल्या प्रभागात काय केले, शिवसेनेच्या नेत्यांशी समन्वय, बूथ यंत्रणेपासून तर अन्य कामासाठी आवश्यक खर्च दिला का याचा शोध घेतला जात आहे. दरम्यान प्रदेश कार्यालयाकडून विचारणा झाल्यावर नाशिक शहर कार्यालयानं वरिष्ठांकडे हा अहवाल पाठवलेला आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या उमेदवाराच्या पराभवानंतर आता कारणे मीमांसा सुरू झालेली असून येत्या 2 ते 3 दिवसात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे संदर्भातील अहवाल जाणार असल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. प्रामुख्यानं सिन्नर, इगतपुरी, देवळाली स्थानिक पातळीवर शिवसेनेचे केडरच सक्रिय नव्हते. तसेच शहरात पक्षांतर्गत असलेली धुसफूसही पराभवाला कारणीभूत ठरली का याचेही विश्लेषण केलं जाणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.